आज कार्यकर्त्यांच्या आग्रहास्तव शरद पवार यांची भेट घेतली आहे. माढा विधानसभा निवडणुकीत रणजित सिंग शिंदे एकतर तुतारीकडून लढतील किंवा अपक्ष निवडणूक लढतील, अशी भूमिका आमदार बबनराव शिंदे यांनी मांडली आहे. पंढरपूर तालुक्यातील एका कार्यक्रमाप्रसंगी ते पत्रकारांशी बोलत होते. आमदार शिंदे पुढे म्हणाले, मागील अडोतीस वर्षांपासून शरद पवार यांच्यासोबत मी काम केले आहे. त्यामुळे कार्यकर्त्यांच्या भावना समजून घेऊन त्यांना भेटायला गेलो होतो. त्यांच्याकडे कार्यकर्त्यांनी उमेदवारांची मागणीही केली आहे. शरद पवारांकडून उमेदवारी मिळाली नाही तर रणजितसिंग शिंदे अपक्ष लढतील. त्यामुळे आता महायुतीचा प्रश्नच येत नाही. कार्यकर्त्यांशी चर्चा करून हा निर्णय घेतलेला आहे. हर्षवर्धन पाटील यांनी अखेर शुक्रवारी शरद पवार गटात प्रवेश केला. येथील दूधगंगा दूध संघाच्या सभागृहात कार्यकर्ते, पदाधिकारी यांच्या समवेत बैठक घेतली गेली. त्यानंतर पाटील यांनी पत्रकार परिषदेत प्रवेशाची घोषणा केली.